गौ कैलासी खरोखर कमला देवी अवतार, गौ कैलासी खरोखर कमला देवी अवतार, गौरी प्रभु नमस्कार भीमा शंकरा कर्पूर शिव गौरा, भीमा शंकरा कर्पूर शिव गौरा. आरती भीमा शंकराला ज्योतिर्लिंग परंपरा, ववाळीचे कर्पूर शिव गौरा, भीमा शंकरा कर्पूर शिव गौरा, भीमा शंकरा कर्पूर शिव गौरा. हर ओम यज्ञ यज्ञमय जंत देवादि आसान्य धर्मान्य प्रथमान्य आसन्य तंत्र पूर्वे साध्या संति देवाः इति मानवतं नमः पार्वते पते शिवाय हर हर महादेव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सरांना अर्थ द्या. माननीय आपले माजी खासदार सुधाकर शृंगारे साहेब यांचा स्वागत आपल्या गणेश मंडळाचे अध्यक्ष गणेश पांढरे करतात. शॉल, श्रीफळ आणि हार टाकून साहेबांचा सत्कार होत आहे. सेंट्रल बाल गणेश मंडळातर्फे साहेबांचं खूप खूप स्वागत.
इकडे तोंड करा की गणपतीकडे. तिकडे सरका तुम्ही, तिकडे सरका. असे तोंड करा, असं हार घालायचे,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आज आपल्या एरियामध्ये आज गणेश बाप्पाची त्या ठिकाणी मूर्ती स्थापना केलेली आहे आपण कालच. आणि ह्या ठिकाणी त्या गणेशाचे अध्यक्ष पवार साहेब साहेब मांढरे साहेब त्यांनी हा गणपती मानाचा इथं अध्यक्ष आहेत आणि खूप मानाचा गणपती आहे मला ह्या ठिकाणी कळलं आणि एक क्षणाचाही वेळ न लावता त्या ठिकाणी आपल्या आरतीला आलेला आहे. मला खूप आनंद वाटला आपल्याला सगळ्या भेटून. माझ्या माता भगिनी या ठिकाणी आल्या, त्यांनी छान ठिकाणी ह्या ठिकाणी आरती बोलली आणि आरती छानपैकी त्या ठिकाणी गायली. त्याबद्दल माझ्या माता भगिनीचं पुनश्च खूप खूप अभिनंदन करतो आणि मी गणपती बाप्पाला एवढीच विनंती करतो, येणाऱ्या पूर्ण वर्षामध्ये सगळ्यांना सुख समृद्धी चांगलं आयुष्य लाभो एवढंच या ठिकाणी माझ्या शुभेच्छा देतो आपल्याला आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
खूप खूप धन्यवाद साहेब. तुम्हाला या गणपती बद्दल खूप खूप स्वागत आणि पुढील तुमच्या कारकिर्दीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.